अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस सोडली आहे. अपेक्षेप्रमाणे त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे अशा भाजपच्या राज्यातल्या मोठ्या नेत्यांच्या उपस्थितीत त्यांचा प्रवेश झाला. महत्त्वाचं म्हणजे अशोकराव चव्हाण यांचा एकट्याचाच प्रवेश यावेळी पार पडलाय. मात्र जरी अशोकराव चव्हाण यांचा एकट्याचाच प्रवेश पार पडला असला तरी त्यांची ताकद ही केवळ एका आमदारापुरतीच मर्यादित नव्हती हे सर्वश्रुत आहे. मग अशोकराव चव्हाण यांनी त्यांच्याबरोबर समर्थक आमदारांना का घेतलं नाही असा साहजिक प्रश्न पडतो आणि या प्रश्नाचं उत्तर मिळतं येऊ घातलेल्या राज्यसभा निवडणुकीत. आणि याच राज्यसभा निवडणुकीत अशोकरावांकडून काँग्रेसला खरा दगाफटका असणार आहे. नेमका कसा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. राज्यातल्या आमदारांकडून 6 खासदारांना राज्यसभेवर पाठवलं जाणार आहे. या देखील निवडणुकीत रंगत असणार आहे. सध्या राज्याच्या विधानसभेत 288 पैकी 285 आमदार आहेत. राज्यसभेत प्रत्येक उमेदवाराला निवडून जाण्यासाठी नेमक्या किती जागा लागणार याचं गणित मांडल्यास प्रत्येक उमेदवाराला किमान 41 आमदारांच्या पहिल्या पसंतीची मतं मिळवावी लागणार आहेत. सध्या राज्याच्या विधानसभेत एकूण पक्षीय बलाबल पाहिल्यास भाजपचे सर्वाधिक 104 आमदार आहेत. पाठोपाठ अजित पवार गटाचे 42 तर एकनाथ शिंदे गटाचे 40 आमदार आहेत. विरोधी पक्षात काँग्रेसकडे 44, शरद पवार गटाकडे 16 आणि उद्धव ठाकरे गटाकडे 15 आमदार आहेत. तर इतर पक्षांमध्ये बहुजन विकास आघाडीचे 3, समाजवादी पक्षाचे AIMIMचे 2, प्रहार जनशक्तीचे 2 आणि मनसे, कम्युनिस्ट पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रासप, जनसुराज्य शक्ती, क्रांतिकारी शेतकरी पक्ष यांचा प्रत्येकी 1 आमदार आहे. तर एकूण 13 आमदार अपक्ष आहेत. आता यामध्ये लक्षात घेण्याची गोष्ट म्हणजे संख्याबळानुसार भाजपचे 3 उमेदवार सहज निवडून येतील. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा देखील एक एक उमेदवार कम्फर्टेबली निवडून येईल. तर वरकरणी 6वी जागा ही महाविकास आघाडीला मिळेल. त्यासाठी काँग्रेसचं संख्याबळ जास्त असल्याने ही जागा काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. मात्र अशोकराव चव्हाण यांच्या जाण्याने गेम तेवढा सिंपल राहिला नाहीये. राज्यसभा निवडणूक ही ओपन बॅलेट पद्धतीने चालते. यामध्ये पक्षाच्या आमदारांना पक्ष व्हीप काढेल त्याच उमेदवाराला मतदान करून त्याचं मत हे अधिकृत एजंटला दाखवावं लागतं. त्यात देखील ट्विस्ट आहेत. सध्या एकनाथ शिंदे यांचीच Shivsena खरी असल्याचा निर्वाळा विधानसभा अध्यक्षांनी दिलाय. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर अजित पवार यांच्या बाबतीत देखील असाच निर्णय येण्याची दाट शक्यता आहे. अशावेळी ठाकरेंच्या आमदारांनी शिंदेंचा आणि शरद पवारांच्या आमदारांनी अजित पवारांचा व्हीप मानावा अशी परिस्थिती होऊ शकते. आणि जर त्यांनी तो व्हीप पाळला नाही तर त्या आमदारांची मतं बाद होऊ शकतात. अशावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं संपूर्ण भविष्य हे काँग्रेसच्या मतांवर अवलंबून असेल. त्यामुळे काँग्रेसला त्यांचे 44 आमदार काही करून टिकवून ठेवावे लागणार आहेत.
मात्र माजी मुख्यमंत्री, एक ज्येष्ठ नेते या नात्याने अशोकराव चव्हाण यांची काँग्रेसमधील ताकद ही केवळ एका आमदारापुरती मर्यादित नसणार आहे. त्यामुळे सध्या त्यांना किमान 10 ते 15 आमदारांचा पाठिंबा असल्याचं सांगितलं जात आहे. अशा वेळी ऐन राज्यसभा निवडणुकीत हे आमदार पक्षापेक्षा वेगळा स्टँड घेऊ शकतात आणि या आमदारांनी असा स्टँड घेतला तर काँग्रेसची एकमेव सीट देखील सहज अडचणीत सापडताना दिसू शकते. तर उलट पक्षी भाजपाला चौथा आणि महायुतीचा सहावा उमेदवार निवडून आणायचा वाटा सहज ओपन होतील. थोडक्यात अशोक चव्हाण यांचा लागलीच फायदा भाजपाला राज्यसभा निवडणुकीत होणार आहे. त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशासाठी हे टायमिंग निवडण्यात आल्याचं जाणकार सांगतात. मात्र याच गणितात अशोकराव चव्हाण काँग्रेसचा गेम देखील करताना दिसून येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, अशोकराव चव्हाण यांच्यामुळे काँग्रेसला नेमका कसा फटका बसेल? खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.